भवितव्य शिक्षकांच्या हाती आहे. एक शिक्षक हजारो शिक्षक घडवू शकतात. आणि या ठिकाणी जास्त वेळ न घेता जे आमचे बेस्ट स्कूल आहे की माझा अशी नवोदय विद्यालयाच्या क्षमता असते, त्यामध्ये आमच्या ग्रामीण भागातले गरिबांचे, शेतकऱ्यांचे मुलं 67 विद्यार्थी आमच्या जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांनी घडवलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये हा उच्चांक झालेला नाही आहे. जर एक शिक्षक एवढी मोठी जबाबदारी स्वीकारत असेल तर यापुढे मी असं म्हणेल, आमचा गुणवत्तेमध्ये तिसरा चौथा क्रमांक, तिसरा चौथा क्रमांक नाही तर दुसऱ्या क्रमांकावर कसा जाऊ यासाठी आम्ही जरूर प्रयत्न करू. एवढं बोलून मी जास्त वेळ न घेता माझे प्रस्ताव संपवतो. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपण जिल्हा परिषदेच्या शिक्षकावर दाखवलेला विश्वास आणि त्यांनी करून दाखवलेलं कार्य या ठिकाणी पुरस्कार देत आहोत. तत्पूर्वी माननीय मंत्री महोदय या ठिकाणी आपल्या समोर व्यक्त होतील. मी त्यांना विनंती करतो आहे की आपण आमच्या समोर व्यक्त व्हा. शिक्षिका शिनगारे सुवर्णा मधुकर यांचा या ठिकाणी मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते उत्कृष्ट शिक्षक, आदर्श शिक्षक म्हणून सन्मान होत आहे. आपण टाळ्या वाजवून त्यांचं सर्वांनी अभिनंदन करायचं आहे. हिरवाईची आस असणाऱ्या, त्याचबरोबर भरारवाडा हे पुस्तक PM Shri आणि समग्र अभियानाच्या अंतर्गत इयत्ता तिसरीसाठी शासनानं त्यांचं हे पुस्तक आपल्या ग्रंथालयामध्ये दिलेलं आहे. हिरवाईची आस असणाऱ्या, संपूर्ण गाव हिरवगार केलेल्या श्रीमती शिनगारे सुवर्णा मधुकर यांचा सन्मान होत आहे. यानंतर श्री माळी श्रीराम विठ्ठल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ताटविकी यांना देखील या ठिकाणी मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात येत आहे. तालुका धाराशिव. यानंतर यायचं आहे श्रीमती निर्मले सुनंदा मधुकर, प्राथमिक शिक्षिका. निर्मले सुनंदा मधुकर, प्राथमिक शिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलवाडी. यानंतर आपण लगेचच प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या शाळेचे सत्कार घेत आहोत. तयार राहायचं आहे. प्राथमिक शाळा भाट शिरपुरा, तालुका कळंब, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मंचावरती येतील. त्यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा समितीचे अध्यक्ष.
यानंतर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा तुळजाभवानी सैनिक विद्यालय तुळजापूर, तालुका तुळजापूर, मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मंचावरती येतील आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे.
हो सर.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा श्रीपतराव भोसले हायस्कूल धाराशिव, विभाग स्तरावर पहिल्या क्रमांक आलेली ही शाळा आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. आणि फक्त प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोताची वाडी, तालुका तुळजापूर यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्यानंतर माननीय मंत्री महोदय यांना विनंती आहे.
सर इकडे मागे सर, सर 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 sir असं असं मागे मागे सर.
हॅलो, बोलता पण येईल मला आणि समोरच्यांच्या पण लक्षात येईल की आपल्या इथे
सर सर
कसबे तडवळे सोहळ्याच्या निमित्तानं मंत्री महोदय यांनी आमच्या समोर व्यक्त व्हावं.
खासदार साहेब, सर्व या ठिकाणचे माननीय आमदार साहेब यांनी इथं थांबून कार्यक्रम होणार आहे. लगेच कार्यक्रमाला सुरुवात करावी. पुढील सत्यामूर्ती
सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार श्री ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार श्री कैलाश घाटगे पाटील, आमदार श्री प्रवीण स्वामी, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री कीर्तिकुमार पुजारवाड, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मेधान घोष, जिल्ह्याचे प्राथमिक शिक्षणाधिकारी अशोक पाटील, दयानंद जगनुरे प्राचार्य शिक्षणाधिकारी श्रीमती सुधा सोळुंके, आमचे अण्णा पाटील सर, सूरज साळुंकेजी, मंचावर उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, ज्या कोणाचं नाव आलं असेल त्याची दिलगिरी व्यक्त करतो, परंतु 3 वाजताचं विमान आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांनी सकाळी 8 वाजल्यापासून तांबडाचा धडाका लावलाय आणि सकाळी 8 वाजल्यापासून म्हणजे रात्री सुद्धा सोलापुरात रात्री 12:30 पर्यंत कार्यक्रम चालू होते. नंतर धाराशिवला आलो आणि सकाळी 8 वाजल्यापासून कार्यक्रम चालू असल्या कारणानं इथे यायला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पालकमंत्री जरी असेल, राज्याचा मंत्री जरी असेल, तरी मंत्री असू द्या नाही मुख्यमंत्री असू द्या, त्याच्या आयुष्यामध्ये त्याचं आई वडिलांनंतर सर्वोच्च स्थान कोणाचं असतं तर त्याच्या शिक्षकांचं असतं. त्यामुळे गुरूंना आदर्श म्हणून आम्ही आमचं मार्गक्रमण करत असतो आणि माझी तर आई सुद्धा शिक्षिका होती, त्यामुळे एका शिक्षकाचं जीवन काय असतं हे फार जवळून मी पाहिलेलं आहे. आज जरी राज्याचा कॅबिनेट मंत्री असेल तरी सुद्धा आज सकाळपासून जेवढे काही कार्यक्रम झाले, मला असं वाटतं की हा कार्यक्रम झेंडावंदनाचा कार्यक्रम सोडून सर्वात सर्वोच्च आहे असं माझ्या कार्यक्रमाच्या पत्रिकेवर आज दिसतंय, कारण एवढे सर्व विद्यार्थी घडवणारे तुम्ही या ठिकाणी गुरुजन आलेला आहात. मी सर्वप्रथम आदरणीय शिक्षकगण, अधिकारी वृंद, पालक, विद्यार्थी आणि सर्वांचं पत्रकार बंधूंचं मनापासून आभार व्यक्त करतो की मला या पुरस्कार वितरण सोहळ्याला आपण आमंत्रित केलं. आज जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या 24 पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम होत आहे.
आणि ज्यांना पुरस्कार मिळाले, मोठमोठे पुरस्कार आहे, राज्य शासनाच्या माध्यमातून भरघोस रक्कम सुद्धा दिलेली आहे. मला सकाळी जेव्हा महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम होता तेव्हा मी 2 शाळांना पुरस्कार दिले आणि त्या जनरेटर आहे का?
माईक चालू करा.
पॉवर लवकर आली. तसं पालकमंत्र्याकडे पॉवर चांगली असते बरं का. तुम्ही पाहिजे तर ओमराजेंना आणि कैलास पाटलांना, स्वामीजींना विचारा, आज चांगली पॉवर वापरली ती, फार कलरफुल झाले. तर 2 शाळांमधल्या विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा मी गौरव केला आणि मला कुठेतरी वृत्तपत्रांच्या माध्यमातून बातमी वाचली होती की 365 दिवस शाळा त्या चालू असतात. आणि आश्चर्य वाटलं, अरे आमच्या शाळेचे जीवन आठवलं आम्ही फक्त त्यावेळेस शनिवार हाफ डे असायचं आणि रविवार पूर्ण दिवस, त्यामुळे सुट्टी कुठली आली ती खुश व्हायचं. म्हणजे आम्ही सुट्ट्या कसा जास्त येतील, जसं आता शासकीय कर्मचारी सुद्धा सुट्ट्या कशा येतात त्याची वाट बघत असतात, तसं आम्ही विद्यार्थी म्हणून पण वाट बघायचो. पण ते विद्यार्थी बघा 365 दिवस शाळेमध्ये न चुकता जातात आणि न चुकता आपले शिक्षण घेतात, म्हणजे अभिमानाची गोष्ट. आणि हे सगळे जे चांगलं गुण काही आहे ते धाराशिव जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात दिसतं बरं का. मगाशी कोणीतरी मंचावरून बोलत होतं की शिक्षक पुरस्कार मिळालेले किंवा जास्तीत जास्त चांगले पुरस्कार मिळालेले जर कुठले शिक्षक असतील ते धाराशिव जिल्ह्याचे. मला तर सुद्धा अरे तुम्ही गुण मिळवता पण छाती माझी टाईट होत असते, कारण पालकमंत्री आहे. मी सुद्धा अभिमानानं मुख्यमंत्र्यांनी माझ्या मंत्रिमंडळातल्या सदस्यांना सांगत असतो, बघा आमचा जिल्हा किती पुढे गेला, आमचे शिक्षक कसे सक्षम आणि गंभीर. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचं काम आपण सगळेजण करतात. मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्य आहे. आमच्या अण्णा पाटलांचे तर काय 15,000 विद्यार्थी आहेत, 15,000 विद्यार्थी म्हणजे एवढ्या विद्यार्थ्यांना घेऊन आणि त्यापैकी त्यांच्या शिक्षणाला घेऊन एक चांगला आदर्श असा या सगळ्या मंडळींनी या जिल्ह्याला घालून दिलेलं आहे. मी जास्त वेळ आपला काही घेणार नाही, परंतु एक गोष्ट मात्र मला अभिमानानं सांगायची वाटते की भविष्यामध्ये या जिल्ह्यामध्ये अजूनही चांगल्या शैक्षणिक संस्था घडवा आणि त्या शैक्षणिक संस्था घडवत असताना चांगले चांगलं शिक्षण आपल्या विद्यार्थ्यांना कसं देता येईल आणि त्या शिक्षण देत असताना फक्त इंग्रजीच्या मागे मागे ओढ घेतलेले विद्यार्थी बनण्यापेक्षा मराठीमध्ये आपलं प्राबल्य गाजवणारे विद्यार्थी कसे घडतील त्यासाठी तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे. एक गोष्ट आज आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये मी अभिमानाने सांगतो, आज कलेक्टर साहेब या ठिकाणी आहेत, मी त्यांना कालच सांगितलं होतं की माझ्या धाराशिव जिल्ह्याचे विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावर नाही, आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकले पाहिजे. आणि ते चमकण्यासाठी एक निर्णय मी आज घेतला की आपल्या जिल्ह्यातले 10 विद्यार्थी आणि 10 विद्यार्थिनी ह्या मला अमेरिकेला पाठवायचे, फ्लोरिडा नासाच्या केंद्रामध्ये जाऊन ते विद्यार्थी प्रशिक्षण घेतील आणि जे आपण टीव्हीवर किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतो की अंतराळात कसे जातात आणि सुनीता विल्यम्स अंतराळात काय करते, कशी वागते, कशी बोलते, तिचं सगळ्यात सकाळपासून म्हणजे उठण्यापासून ते झोपण्यापर्यंतचा कार्यक्रम कसा असतो, कसे ते जेवतात, कसे हवेमध्ये उडत असतात अंतराळामध्ये, हे प्रत्यक्ष पाहणारे विद्यार्थी म्हणजे धाराशिवचे असणार आहे. आणि पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना मी फ्लोरिडामध्ये पाठवणार. त्यासाठी 1.5 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आणि फक्त विद्यार्थी, तुम्ही म्हणाल हो विद्यार्थ्यांना पाठवता, शिक्षकांचं काय, तर त्याबरोबर त्या विद्यार्थ्यांना घेऊन जाणारे शिक्षकही मी पाठवणार. तुम्ही जर चांगले विद्यार्थी घडवले तर त्या विद्यार्थ्यांना, चांगल्या विद्यार्थ्यांना घडवणारे शिक्षकही त्यांच्याबरोबर जाणार. त्यामुळे काळजी करू नका, आम्ही तुमचा विचार केलेला आहे. परंतु ही सुरुवात आहे. आज 20 मी पाठवतो, पुढच्या 200 पाठवू शकेल असे विद्यार्थी या जिल्ह्यातले घडवण्याची जबाबदारी तुमची आहे आणि ते तुम्ही घडवा याची मला खात्री आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी बघा बसायला जागा नसतात. आमच्याकडे आमच्या पक्षाचे वगैरे काही लोक राजकीय पक्षाचे मेळावे जेव्हा होतात तेव्हा आम्हाला माणसं धरून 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 आणावे लागतात. काय पकडून आणावं लागतं त्यांना, बरोबर का? नितीन लांडगे साहेब काय बघा इकडे आपसूक सगळे बिचारे शिक्षक शिक्षिका आणि आपल्या त्या ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांचे सगळे घरातली मंडळी या ठिकाणी आलेली आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो, महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. हा महाराष्ट्र घडवत असताना 105 हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिले, हे तुम्ही विसरू नका. आणि जास्तीत जास्त मराठी विद्यार्थी, मराठी बोलणारे विद्यार्थी, अंतराळापर्यंत मराठी नेणारा विद्यार्थी या धाराशिव जिल्ह्यातून घडो अशी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. तुम्हाला शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला मला भरपूर वेळ थांबायला खूप आनंद झाला असता, परंतु विमान 3 वाजता उडायलाच पाहिजे असा नियम आहे आणि त्यामुळे मी आपली रजा घेतो, क्षमा मागतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.